नमस्कार. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याची सुरुवात भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याची सुरुवात करण्यात आली आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे करण्यात आली आहे. आज मी दोन कात्रणाचा फोटो पाठवला आहे. एक तहसील कार्यालयातील अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडला, एक कामगार तलाठी पकडला. अशा बातम्या रोज येतात, लोक ऐकतात, सोडून देतात. पण सैनिक समाज पार्टी ही सोडून देत नाही, त्याचा मीठ मसाला तयार करते आणि समाजापुढे मांडते. त्यामुळे मी आज एक फॉर्मेट तयार करून आपल्यासमोर सादर केला आहे की हे रेकॉर्डवर सरकारी अधिकारी कर्मचारी हे लोकसेवक आहेत, तुमचे आमचे नोकर आहेत आणि आपण सर्व आम समाजातील नागरिक, शेतकरी, कामगार, प्रत्येक नागरिक हा त्यांचा मालक आहे. मालकाकडून लाच घेण्याचा प्रकार चालू आहे. हा थांबवण्यासाठी सैनिक समाज पार्टीने एक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचं उद्घाटन एका अर्जाच्या फॉर्मेटप्रमाणे करण्यात आलं आहे. फॉर्मेट असं आहे की ज्याच्याकडे तुमचं काम आहे त्याचं नाव टाकायचं, खाली विनंती न करता विनंतीपूर्वक आदेश करायचा की माझं तुमच्याकडे असं असं काम आहे, माझा सातबारा दुरुस्त पाहिजे, माझं रस्ता केस पाहिजे, याप्रमाणे आदेश देण्याचं फॉर्मेट आहे. आणि अर्जदार अवश्य टाका, जेणेकरून तुम्ही निर्भय होणार, निर्भीड होणार. अवश्य टाका. मी अर्जदार सोयान्सो XYZ नागरिक, XYZ शेतकरी आणि कंसात खाली लिहा की सैनिक समाज पार्टीचा सिटीजन सोल्जर तुम्हास विनंतीपूर्वक आदेश देतो की माझं प्रकरण असं असं आहे, तसं आहे, त्यामुळे तुम्ही याच्यावर कार्यवाही करावी. हा आदेशाचं, या अर्जाचं फॉर्मेट मी व्हायरल केला आहे आणि त्याच्यासोबत या दोन कात्रणं, पेपर कात्रणं पाठवली आहे. ही सुरुवात आहे, कारण कायद्यात जरी लिहिलं असलं हे अधिकारी कर्मचारी लोकसेवक आहेत, परंतु तसं ते वागत नाही. ते स्वतःच मालक समजतात.
गेट दरवाजामध्ये शिपाई ठेवतात आणि साहेबाला भेटायचं म्हणून एक चिठ्ठी देण्याची पद्धत आहे. ही पण आपण बंद करणार आहोत, केवळ तुमच्या साह्याने बंद करणार आहोत. कारण मालकाला नोकराला भेटण्याची परवानगी लागत नाही, मालकाला नोकराला भेटण्याची परवानगी लागत नसते. आणि हे जे मालक होऊन बसले आहेत, स्वतः नोकर असून, नोकरीचा पगार घेत असून, मजुरी घेत असून ते मालक दाखवतात, त्यांना त्यांचे लोकसेवक असल्याची जाणीव करून द्यायची आहे आणि तशी अंमलबजावणी करायची आहे. आता यासाठी मी अजून एक विचार मांडत आहे की कामगार तलाठी, भूमी अभिलेख कार्यालय हे शेतकऱ्याच्या शेताचं रेकॉर्ड ठेवतात. जंगल वहिवाट कोणाची आहे, पीक पाणी कोणाची आहे, ह्या सर्व गोष्टी, कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या शेतातून रस्ता आहे, ह्या सर्व गोष्टी अंमलात आणण्यासाठी he has to go on spot, जागेवर जाण्याची गरज आहे. तो जागेवर जात नाही, तो आपल्या कार्यालयात बसतो. शेतकरी बिचारा येतो आणि त्याला तिकडंच एजंट सांगतो अशा कामाला असे पैसे लागतील, त्यामुळे तो मालक असून भरडल्या चालला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन छेडलं आहे की तुम्ही असा अर्ज द्यायचा, विनंती आदेश करायचा, मालकाने नोकराला विनंती करायची नसते, आदेश करायचा असतो. त्यामुळे असा अर्ज तयार करा. महाराष्ट्रातील तमाम जनतेला असं मार्गदर्शन करण्यात येत आहे की अर्ज करायचा आणि विसरायचं नाही. मी सिटीजन सोल्जर सैनिक समाज पार्टी, आणि त्याच्याखाली एक प्रत म्हणायचं की सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाकडे हे प्रकरण माहितीसाठी पाठवत आहोत आणि ते त्याच्या टपालामध्ये द्या. तो समक्ष नाही भेटला तरी चालेल, टपाला द्या. जर टपालावाल्यांनी घेतलं नाही तर ते रजिस्टर्ड पोस्टाने पाठवा आणि पहा 2-4 दिवसात काय होतं. आणि त्याच्यानंतर जर त्याने त्याच्यावर कारवाई केली नाही आणि आम्हाला तुम्ही प्रत पाठवलेली आहे, आम्ही त्याप्रमाणे पुढे मार्गदर्शन करू की आम्ही स्वयंसो तारखेला असा अर्ज दिला होता, त्याच्यावर काय कारवाई झाली त्याची माहिती मिळावी. राईट टू इन्फॉर्मेशनच्या कायद्याअंतर्गत त्याची माहिती मागा आणि आपोआप हे लाचखोर अधिकारी आणि लाचखोर कर्मचारी वठणीवर येणार आहेत. ते एक दुसऱ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले म्हणून ते बाज आएंगे असं नाही होणार. ते आपल्यालाच काम करावं लागेल, आम समाजातील नागरिकाला करावं लागेल आणि त्याच्यासाठीच हे आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेने साथ द्यावी हीच नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.